शिवसैनिकांसमोर भाजप कार्यकर्त्यांची घोषणाबाजी. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. अंबरनाथमध्ये शिवसेना आणि भाजप महायुतीमधील दोन मित्र पक्ष आमने सामने आले आहेत. गेल्या आठवड्यात दोन्ही पक्षांनी एकमेकांना शह देण्यासाठी राजकीय डाव टाकले. भाजपनं शिंदे सेनेला सत्तेपासून दूर राखण्यासाठी थेट काँग्रेसला सोबत घेतलं. त्यानंतर काँग्रेसनं आपल्या बारा नगरसेवकांना निलंबित केलं. मग भाजपनं त्या सगळ्या नगरसेवकांना आपल्याकडे घेतलं. अखेर शिवसेनेनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या चार नगरसेवकांना आपल्याकडे घेत सत्ता स्थापनेचा दावा केला. यानंतर आता अंबरनाथ नगरपालिकेत भाजप आणि शिंदे सेनेचे कार्यकर्ते आमने सामने आले आहेत. दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. अंबरनाथ नगर परिषदेत आज उपनगराध्यक्ष पदासाठी मतदान होणार आहे. त्यासाठी सर्व पक्षांचे नगरसेवक नगरपालिकेत पोहोचले. शिंदे सेना आणि भाजपचे नगरसेवक आणि कार्यकर्ते समोरासमोर येताच तणाव वाढला. भाजपच्या महिला कार्यकर्त्यांनी शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांना गद्दार गद्दार म्हणत डिचवलं. त्यांनी शिवसैनिकांना चपला दाखवत जोरदार घोषणा दिल्या. यामुळे नगर परिषदेतील वातावरण चांगलेच तापले आहे. उपनगराध्यक्ष निवड प्रक्रियेत मोठा गोंधळ पाहायला मिळाला. शिवसेनेसोबत गेलेले आणि आता उपनगराध्यक्षपदाचे उमेदवार असलेले सदाशिव पाटील यांच्या विरोधात भाजपच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. भाजपच्या महिला कार्यकर्त्यांनी गद्दार गद्दार म्हणत शिवसैनिकांना डिचवलं.